आपला आपुलकीचा एकच प्रश्न, हसताय ना? हसायलाच पाहिजे. तर आज आपण बघणार आहोत की अनुवांशिक जे बाळामध्ये दोष आहेत ते कशा प्रकारे दूर करता येतील. महान शास्त्रज्ञ जे मानसशास्त्रज्ञ आहेत वॅटसन, dr. वॉटसन आणि हेडवर्ड यांनी सांगितलंय की जे बाळामध्ये अनुवांशिक दोष आहेत ते आपल्याला दूर करता येतात आणि त्याच्यातून त्या बाळा ज्या मुलाचा आहे सर्वांगीण विकास आपल्याला साधता येऊ शकतो. पण यासाठी समाज दोषी आहे. तो विद्यार्थी शिकत आहे आणि त्याचे जे शिक्षक आहेत त्यांना माहीत असायला पाहिजे की या बाळामध्ये अनुवांशिक दोष काय आहे आणि ह्या कुठल्या समाजामध्ये वावरत आहे आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर काय आहे, त्याच्या घरचं वातावरण काय आहे, त्याचे मित्र कशा प्रकारे आहेत, तो कुठं राहतो, त्याचे सवंगडी कोणते आहेत, हे सगळी माहिती त्या विद्यार्थ्याच्या शिक्षकाला असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यातूनच आपल्याला मूल घडवता येतो. आज समाजात जर आपण बघितलं तर सगळीकडे भ्रष्टाचार चालू आहे. आज सामाजिक मूल्ये पायी तुडवल्या जातो. आज आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्याला दारुड्यांची संख्या जास्त दिसतो, चोरट्यांची संख्या जास्त दिसतो आणि जो मूल आहे तो त्याचंच अनुकरण करतो. त्यामुळे ज्या मुलाला अनुवांशिक दोष आहेत ते तिथंच दबून राहतात. पण हे सगळे जे काही दोष आहेत ते जर आपण त्याच्या शिक्षकाला सांगितलं तर ते शिक्षक त्या मुलावर काम करू शकतात आणि समाजामध्ये एक चांगलं व्यक्ती त्याला बनवण्यासाठी त्या शिक्षकाला आपल्याला मदत करायची आहे. हे दोन महान शास्त्रज्ञ हेच सांगतात की जो परिसर आहे त्या परिसराचा पूर्णपणे त्या मुलावर, त्या समाजाचा पूर्णपणे त्या मुलावर, त्या कुटुंबातला पूर्णपणे त्या मुलावर परिणाम होतो. आणि यातून जर त्याला काढायचं असेल तर सुरुवातीला त्याला त्या गोष्टीकडे दूर करावं लागेल की तो कुठं राहतो, कुठल्या मित्रासोबत राहतो किंवा त्याची जे काही अनुवांशिकता आहे तुमच्या कुटुंबामध्ये ती सगळी माहिती त्याच्या शिक्षकाला देणे अत्यंत गरजेचे आहे.
त्याच्यावरून ते शिक्षक ठरवतील की याला आपल्याला कशा प्रकारे अध्ययन द्यायचं आहे, याला कशा प्रकारे आपल्याला शिकवायचे आहे. त्यातूनच तो मूल आपण घडवू शकतो. आणि असं सुद्धा होऊ शकतो की एखाद्या मुलाला अनुवांशिक काहीच दोष नाही, पण त्याच्यासमोर त्याच्या आजूबाजूला जो समाज आहे तो कशा प्रकारे वावरतो त्याचा पुरेपूर परिणाम त्याच्यावर पडणार आहे आणि तो मूल तसंच घडणार आहे. म्हणून आजच्या युगामध्ये हे जास्त महत्त्वाचं आहे की आपला मूल कोणत्या समाजामध्ये वावरत आहे, त्याचा आजूबाजूचा परिसर काय आहे, ही जर सगळी माहिती त्याला आपण त्याच्या शिक्षकाला जर दिली तर त्यावर ते शिक्षक काम करणार आणि तो मूल आपल्याला हवं तसं घडवता येऊ शकतो. याच्यावर आपण त्याच्या अनुवांशिकतेवर मात करू शकतो. हा अनुवांशिक दोष जर पूर्वजापासून आला असेल पण त्या मुलातला जो अनुवांशिकचा दोष आहे हा आपण निश्चितच दूर करू शकतो. पण त्यासाठी तुम्हाला त्या शिक्षकांना मदत करावी लागेल की त्यांची जे काही अपेक्षा आहे तुमच्याकडून, की त्यांना जी माहिती हवी आहे ते तुम्हाला देणे अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद. जर तुम्हाला ही माहिती खरीच आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.